नमस्कार, मी आज तुम्हाला Goan dodol recipe करून दाखवणार आहे. ही रेसिपी गोव्याकडे मिळते आणि खायलासुद्धा ही खूप टेस्टी लागते. ही नारळापासून आणि गुळापासून केली जाते. पुढे मी आता तुम्हाला साहित्य दाखवते. सगळ्यात प्रथम मी 2 नारळ फोडून किसून घेतलेले आहेत. कपानं ते 3 कप खोबरं झालेलं आहे. ते आता मी मिक्सरला वाटून घेणार आहे. वजनी प्रमाण त्याचं 280 ग्रॅम आहे. 1-2 चमचा कमी जास्त झालं तरीसुद्धा चालतं, काहीच फरक पडत नाही. कपानं 3 कप मोजून घ्या तुम्ही. हा माझा कप 150 mlचा आहे. ते 3 कप झालेला आहे. आता ह्यामध्ये मी सुरुवातीला 1.5 कप पाणी घालून 1.5 कप घट्ट दूध काढून घेणार आहे आणि नंतर दुसऱ्या वेळी मी थोडं पातळ दूध काढून घेणार आहे. थोडं म्हणजे 2 कप. हे आता वाटून घेते मी. झालेलं आहे वाटून बघा. तर हे मी दूध काढून घेते याचं. चाळणीवर मी कापड घालते पातळ. कापडानं चांगलं निघतं, गाळणीनं सुद्धा निघतं, पण कापडानं थोडं सोपं जातं काढायला, म्हणून मी कापड घातलेलं आहे. ह्याला पाम जागरी म्हणून गूळ लागतो. तो इथं दुकानातनी मिळत नाही, पण ऑनलाईन मिळतो. हा गोव्याकडे कोकणामध्ये मिळतो हा गूळ. चांगला असतो हा गूळ. आणि रेसिपी पण नारळाचं दूध गूळ असं घातल्यामुळं हेल्दी आहे रेसिपी. आता मी 1.5 कप घट्ट दूध काढून घेतलं. आता यामध्ये पुन्हा मी 2 कप पाणी घालून ह्याचं थोडं पातळ दूध काढून घेते. 2च कप घाला, कारण ते आटवावं लागतं नंतर. आता हे मी पुन्हा वाटून घेते. हे घेतलेलं आहे बघा वाटून आता. तर ह्याच पद्धतीने मी पुन्हा त्याचं दूध दुसऱ्या भांड्यात काढून घेते. हे वेगळं काढणार आहे मी दूध हे पातळ. नंतर पुढे सांगते तुम्हाला. माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा माझ्या रेसिपी कुठून बघताय तुम्ही, आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच मी छान छान रेसिपी दाखवेन तुम्हाला. हे बघा, हे 2 पद्धतीचं दूध काढलेलं आहे मी. आता घट्ट दूध थोडं बाजूला ठेवते आणि ह्या पातळ दुधामध्ये मी हा 1.5 कप पाम जागरी गूळ घेतलेला आहे. 300 ग्रॅम आहे हा याचं वजन. हा मी ह्यामध्ये बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालून विरघळून घेते. वजनी प्रमाण 300 ग्रॅम आहे याचं.
हा दुकानात नाही मिळत पण ऑनलाईन मिळतो. हे विरघळलेलं आहे. ह्यामध्ये तुम्ही अर्धा कप तांदळाचं पीठ घालायचं. मी गाळून नंतर घातलेलं आहे, तुम्ही आधी घालून नंतर गाळलं तरीसुद्धा चालतंय, म्हणजे पिठाची पण घोटळी कुठं राहत नाही. मी नंतर घातलं आहे पीठ. हे पीठ अर्धा कप घेतलेलं आहे मी तांदळाचं, 110 ग्रॅम आहे हे. हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं चांगलं एकजीव, यामध्ये गुठळी राहता कामा नये म्हणूनच म्हटलं मी, तुम्ही आधी घालून गाळून घेतलं तरीसुद्धा चालतंय. तर हे झालेलं आहे मिक्स. तर मी गॅसवर ठेवून घेते कढई, गॅसवर ठेवलेली आहे कढई. आता ह्याला एकसारखं ढवळत राहायचं, खाली पीठ लागण्याची शक्यता असते. ह्याला मध्ये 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 हलवत राहायचं, चांगलं गरम होईपर्यंत तरी एकसारखंच हलवायचं. हलवत हलवतच मिडियम गॅसवर हे घट्ट करायचं. आता थोडं घट्ट झालेलं आहे बघा. ह्यामध्ये मी घट्ट दूध काढून ठेवलेलं ते घालून घेते आता. ते पण ह्यामध्ये आटवून घ्यायचं. ह्यामध्ये एकूण 3.5 कप दूध घातलेलं आहे, त्यामुळे थोडा आटवायला त्याला वेळ लागतो. कमीत कमी ह्याला 18 ते 20 मिनटं लागलेली आहेत मला, तेवढा वेळ लागतोच याला. पण रेसिपी एकदम भन्नाट होते, खायला खूप टेस्टी लागते. करून बघा एकदा नक्की ह्या पद्धतीने. तर त्यात चिमूटभर मीठ घालून घेतलं मी आणि 1 टेबलस्पून मी वेलची जायफळची पावडर घातली त्यामध्ये आणि काजू घातले एक 20 ग्रॅम तुकडे करून. थोडा आटवायला वेळ लागतो, हलवत राहावं लागतं थोडं मधी मधी. एकदा उकळी आली की मग मधी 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 हलवत राहायचं आणि घट्ट होत आलं की गॅस थोडा मिडियम ठेवायचा, जास्त मोठा नाही ठेवायचा. हे आता होत आलेलं आहे बघा घट्ट, दाखवते तुम्हाला बघा. आता कडनं सुटायला लागलं आहे ते पीठ मध्ये बघा. आता घट्ट होत आलं की थोडं हलवत राहायचं, डसू द्यायचं नाही जास्त. अशा पद्धतीने हे होत आलेलं आहे. आता मी आता हे एका बाऊलला मी तेल लावून घेतलेलं आहे, त्यामध्ये हे काढून घेणार आहे मी आता.
त्यामध्ये 1 चमचा तूप घातलं मी. तूप नाही घातलं तरी चालतं, पण थोडी त्याला शाईन येते चांगली म्हणून घातलं मी. चकाकी येते त्याला चांगली थंड झाल्यानंतर. आता मी बाऊलला तूप लावून घेतलेलं आहे, त्यामध्ये काढून घेते थोडं आणि थोडं मी छोट्या बाऊलमध्ये काढणार आहे. हे थंड झाल्यानंतर घट्ट होतं. हे छोटे 2 बाऊल घेतलेले आहेत, त्यामध्ये थोडे थोडे काढून घेते मी. आणि वरून चमच्याच्या साहाय्याने सपाट करून घ्यायचं, चमचा फिरवून. झालेलं आहे काढून. आता ह्या पद्धतीने तुम्ही वरती चमचा फिरवून थोडं प्लेन करून घ्या. छान झालेलं आहे. तर थंड झालेलं आहे बघा, तुम्हाला काढून दाखवते आता मी. चांगलं निघतं ते, बघू शकता तुम्ही. बाऊलला काहीच लागलेलं नाही. हे पण काढून घेते छोट्या बाऊलमधलं. खूप छान दिसायला झालेलं आहे, चकाकी पण आलेली आहे त्याला. आम्ही एक गोव्यावरून आणलेलं आहे विकत, ते दाखवते तुम्हाला पुढे. गोव्याला मिळते ही रेसिपी खूप करतात ही गोव्याला. गोव्याला विकायला पण ठेवलेलं असतं, हे दुकानामध्ये मिळतं आहे. अशा पद्धतीने मी काजूचं डेकोरेशन करून घेणार आहे. झालेलं आहे करून हे. याला तेल तूप काय फक्त एकच चमचा तूप घातलेला आहे, पण खोबऱ्यापासून तेल सुटतं याला, म्हणून तेलकट वाटतं ते. कलर मस्त आलेला आहे त्याला. कापून दाखवते तुम्हाला बघा, जवळून दाखवते बघा तुम्हाला. बघा कसं झालेलं आहे. नक्की करून बघा ह्या पद्धतीने, बघू शकता तुम्ही. पूर्ण गार करून घ्यायचं याला. आता मी एक आणलेलं आहे ते दाखवते. हे बघा, त्याला दोदल म्हणतात, गोव्यावरून आणलेलं आहे.
फोडून दाखवते तुम्हाला ते पण. एक वेळ नक्की करून बघा ही रेसिपी, खूप टेस्टी लागते. त्याला खूप पॅकिंग असतं घट्ट. ते फ्रीजमध्ये ठेवल्यामुळं जास्त घट्ट झालेलं आहे. ते फ्रीजमध्ये ठेवूनच मग नंतर खाल्लं तरी चालतंय. कापून दाखवते तुम्हाला एक तुकडा त्यातला. ख्रिसमस जवळ आला आहे म्हणून मी ह्या रेसिपी टाकत आहे. ख्रिसमसला अशा ह्या रेसिपी गोव्याकडे केल्या जातात. बघा त्याचा पण कलर तसाच आहे, बघू शकता तुम्ही. छान झालेलं आहे माझं पण केलेलं, अगदी तसंच्या तसं झालेलं आहे. सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद.